कुंद कहा पय वृंद कहा अरु चंद्र कहा सरजा जस आगे. भूषण भानु कुसानु कहा घुमन प्रताप महितल पागे.
निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू. अखंड भारताचे भाग्य साडेतीनशे वर्षांपूर्वी ज्या विधात्याने लिहिले, अशा अवघ्या विश्वाला वंद्य असणाऱ्या श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचे जागतिक कीर्तीचे दैदिप्यमान स्मारक मुंबईत अरबी समुद्रात महाराष्ट्र शासन उभारत आहे.
राम कहा द्विज राम कहा बल राम कहा रन में अनुरागे.
देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते या शिवस्मारकाचा जलपूजन आणि भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आला आहे.
बाज कहा मृग राज कहा अति साहस में शिवराज के आगे.
शनिवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी M M R D A मैदान, वांद्रे पूर्व ह्या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार व्हा.
मराठा मूक क्रांती मोर्चाच्या लेटेस्ट अपडेटसाठी खाली दिलेले लाल सबस्क्राईब बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा.